नमो बुद्धाय, जय भीम, नमस्कार. जल्लोष विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाची ही बातमी आहे अहिल्यानगर येथून. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अहिल्यानगर येथे जाकी जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू विपश्यनाचार्य पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधीजी महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, स्थानिक लोकप्रिय आमदार संग्राम अरुणकाका जगताप, काशीनाथराव दाते, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, माजी खासदार सूरज विखे पाटील, ॲडव्होकेट गोरख लोखंडे, परिमल निकम, महागायक आनंददादा शिंदे, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, अहिल्या महानगरपालिकेचे आयुक्त आणि जिल्हा पोलीस अधीक्षक
घोषणा द्या ना आधी, घोषणा द्या ना.
यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण मोठ्या जल्लोषात करण्यात आलं. सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी महाराष्ट्राच्या विधिमंडळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा ठराव ज्या दिवशी पारित करण्यात आला, त्याच ऐतिहासिक दिवशी सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता अहिल्यानगर जिल्ह्यातील मार्केट यार्ड या ठिकाणी लाखो आंबेडकरी अनुयायांच्या उपस्थितीमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं.
घोषणा द्या ना आधी, घोषणा द्या ना.
विशेष म्हणजे नवी दिल्लीतील सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात असलेल्या संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासारखाच पूर्णाकृती पुतळा अहिल्यानगर शहरात उभारण्यात आला आहे. जागतिक कीर्तीचे बौद्ध धर्मगुरू पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधीजी महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा अनावरणास अन- अनावरणाच्या दरम्यान विधी संचलनाचा कार्यक्रम पूज्य भदन्त राहुल बोधीजी महाथेरो यांच्या हस्ते करण्यात आला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा अहिल्या शहरामध्ये उभा करण्यासाठी या जिल्ह्यातील आंबेडकरी समाजाच्या विविध पक्ष, संघटना, संस्था यांनी गेली अनेक वर्ष पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्याला खऱ्या अर्थानं आता यश आलं आहे. पूज्य भदन्त राहुल बोधीजी महाथेरो यांच्या हस्ते संपन्न झालेला विधी संचलनाचा हा कार्यक्रम या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपण पाहू शकता.
फोटोग्राफर वाजिद सर यांना विनंती आहे, प्रेस फोटोग्राफर, मी प्रशासनाला विनंती करतो, प्रेस फोटोग्राफर वाजिद सर यांना आतमध्ये सोडायचंय. वाजिद सर, प्रेस फोटोग्राफर, आपण या ठिकाणी सर्वजण त्रिशरण पंचशील ग्रहण करणार आहोत. सर्वांना विनंती आहे, आपल्या जागेवर उभं राहून आपण हात जोडायचे. सर्वात मोठा ऐतिहासिक क्षण या ठिकाणी संपन्न होत आहे. स्क्रीनवरती जे लोक उभे आहेत त्यांना विनंती करतो आपण खाली उतरायचे सर्वांनी. स्क्रीनवरती जे लोक आहेत त्यांना विनंती करतो आपण खाली उतरायचे. भिक्खू संघाला या ठिकाणी याचना करणार आहोत. पूज्य भदंत राहुल बोधीजी आणि त्यांचा संघ यांच्या वतीने आपल्याला त्रिशरण पंचशील या ठिकाणी देत आहेत. मी सर्वांना विनंती करतो आपल्या जागेवर शांततेत उभं राहायचंय. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन कतं सब्ब अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयं पि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन कतं सब्ब अपराधं खमतु मे भन्ते. तृतीयं पि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन कतं सब्ब अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि अनुगहन कत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयं पि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि अनुगहन कत्वा शीलं देत मे भन्ते. तृतीयं पि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि अनुगहन कत्वा शीलं देत मे भन्ते.
यमहं वदामि तं वदेत. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तीन वेळा म्हणा.
हा जाधव साहेब.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि,
हा हा हा
संघं शरणं गच्छामि.
हा हा
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि,
जाधव साहेब ऐका ना, अहिल्यानगरमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण आहे, पूजा चालू झाली, मी जरा शूटिंग करतो, मी तुमच्याशी बोलतो.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि,
हा
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पंचशीलं धम्मं सुरक्षितं साधुकं कत्वा अप्पमादेन शीलं संपादेथ। साधू साधू तीन वेळा म्हणा. आज अतिशय आनंदमय, मंगलमय अशा या वातावरणामध्ये आपल्या नगर, ज्याला आपण अहिल्या अहिल्याबाई नगर असं नवीन आपण जे नामांकन केलेलं आहे, या ठिकाणी परमपूज्य महामानव, भारतीय घटनेचे शिल्पकार, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची प्रतिष्ठापना आपण अहिल्यानगरवासीय सर्व बंधू भगिनींनी, उपासक उपासिकाने या शहरांच्या वतीने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा गौरव करून आज सर्वांनी एकजुटीने एक समिती संपूर्ण शहराची सर्वांची निर्माण करून या पुतळ्यांचं जे या ठिकाणी प्रस्थापना केली, त्यांचे अनावरण माननीय आपले प्रमुख पाहुणे अजितदादा पवार आणि इतर मंडळी सर्व यांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे.
आणि एक फोटो
या ठिकाणी आपले लोकप्रिय नेते माजी मंत्री सामाजिक न्याय मंत्री माननीय चंद्रकांतजी हांडोरे आणि सध्याचे खासदार चंद्रकांतजी हांडोरे हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या निमंत्रणाला मान देऊन त्यांना दिल्लीला जायचं आहे, त्यांचं फ्लाईट आहे आज रात्री, त्यामुळे त्यांना लवकर इथून जावं लागेल. तर मी त्यांचंही अभिनंदन करतो, आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. नंतर पुढचा जो कार्यक्रम आहे आपला स्टेजवर होणारच आहे. इथे आपण आपली महत्वाची अशी वंदना आणि पंचशील जे आपलं बाबासाहेबांनी आपल्याला दिलेले आहे, या पंचशीलाचं नित्यनियमित आपण पालन करत असतो, ते आपण ग्रहण केलेलं आहे. आणि आता पुढचा कार्यक्रम आमचे परिमल निकमजी इथले सर्व लोकल कार्यकर्ते ते सांगतील. आपण माईक घ्यावं आणि पुढच्या कार्यक्रमाची दिशा ठरवावी.
धन्यवाद आदरणीय भंतेजी. या ठिकाणी आदरणीय भंते यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिकृतीचं पूजन झालेलं आहे. नंतर त्रिशरण पंचशील या ठिकाणी ग्रहण केलेलं आहे. आता मुख्य कार्यक्रम आपण भंतेंसह सगळे स्टेजवरच्या इकडे जाणार आहोत.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा या आपल्या जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन, अधिकारी, कर्मचारी, नेते, कार्यकर्ते या सगळ्यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी महापालिकेच्या वतीनं या पुतळ्याचं या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे आणि त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम थोड्या वेळानंतर सुरू होणार आहे. या ठिकाणी आदरणीय भंतेजी राहुल डॉक्टर राहुल बोधीजी आहेत, सन्माननीय निकम साहेब आहेत आणि समितीतले सर्व नेते, कार्यकर्ते यांच्या अथक परिश्रमातनं हा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. निकम साहेब, ज्यावेळेस चळवळीतले सगळे कार्यकर्ते एकत्रित येतात त्यावेळेस असा हा उत्साह दिसतो. आपण सगळे एकत्रित येणं आवश्यक आहे आणि बाबासाहेबांची प्रेरणा आपल्या मागे आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा आपल्याला सतत मार्गदर्शक मार्गदर्शन करत राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहून या देशाला महान लोकशाही दिली, सगळ्यांना सर्व अधिकार दिले. अशा या महामानवांचा पुतळा या ठिकाणी थोड्या वेळानंतर त्याचा अनावरण होणार अनावरण होणार आहे. हा पुतळा आपल्याला नेहमीच मार्गदर्शक आणि सर्व अर्थानं आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. मी या समितीला मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी अत्यंत मोक्याच्या ठिकाणी या पुतळ्याचं प्रतिष्ठापना केलेली आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. दिल्लीत उद्या सकाळी हाऊस असल्यामुळे मला जाणं आवश्यक आहे. खरं म्हणजे मी थांबणार होतो, परंतु पार्लमेंटमधनं व्हीप आल्यामुळे मला जाणं आवश्यक आहे. मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आपण ज्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जे प्रयत्न एकत्रितपणे प्रयत्न करून या ठिकाणी अत्यंत भव्य दिव्य असा पुतळा उभा केला त्याबद्दल मी सगळ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, खास करून निकम साहेब आणि बाकीच्या सर्व नेत्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. जय भीम.
त्या आमच्या पाठीमागे आपल्या राहावं ही ही आशा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपल्या सर्व समाज भावांना पुन्हा विनंती करतो, आपण सर्वांनी तिकडे मंडप टाकलाय, स्टेजवर तिकडे जायचं आहे. त्या ठिकाणी भीम गायनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू होतोय. त्यानंतर संध्याकाळी ठीक साडेसात वाजता या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपल्या जिल्ह्याचे लाड आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रेरणेने या ठिकाणी आपण सगळे जमलेलो आहोत. त्या ठिकाणी सगळ्यांनी जावं अशी मी परत आपल्याला विनंती करतो. आणि त्या ठिकाणचा धार्मिक कार्यक्रम जो आता होता तो संपला असं जाहीर करतो.